नमस्कार मंडळी, मी Chandrakant Joshi. मागच्या व्हिडिओमध्ये आपण लछोरा येथील सौ चितळे मैयांच्या आश्रमाची माहिती पाहिली. मी आश्रमात असताना मैयांनी गोंदागाव येथील त्रिवेणी संगमावर जा स्नान करण्याचं सुचवलं आणि त्याचा विधीसुद्धा त्यांनी मला सांगितला. त्यानुसार मी आणि पुण्याहून आलेले एक परिक्रमावासी श्री प्रफुल्लचंद्र काळे असे दोघेजण म्हणून गोंदागाव येथे गेलो होतो. त्याची माहिती मी इथं देणार आहे. पण त्याआधी हरदा या जिल्ह्याच्या ठिकाणातील श्री राम मंदिराची माहिती मी थोडक्यात देतोय, कारण ते महत्त्वाचं असं राम मंदिर आहे हे आपल्यानंतर लक्षात येईल. हरदा येथील गढीपुरा या भागामध्ये हे पट्टाभिराम मंदिर आहे. राजस्थानी शैलीतील या राम मंदिराची स्थापना पूज्य संत श्री गोंदवलेकर महाराजांनी इसवी सन एकोणीसशेमध्ये केलेली होती. संपूर्ण भारतात त्यांनी बांधलेल्या सदतीस श्रीराम मंदिरांपैकी हे एक राम मंदिर आहे. तर मी तेथे गेलो होतो तेव्हा मंदिराचे व्यवस्थापक श्री गोडबोले ते भेटले होते आणि ते म्हणाले की दरवर्षी येथे रामनवमीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. मंदिराचे लाकडी खांब जे आहेत ते खूप वर्षांपूर्वीचे आहेत. तसंच यंदा एकशे पंचवीसावं वर्ष असल्यानं मंदिराची दुरुस्ती आणि रंगरंगोटी करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. ते काम पण तिथे चालू होतं. श्रीरामांची लोभस मूर्ती ही तिथे खूप आकर्षक आहे. राम मंदिराचा आवारसुद्धा खूप मोठा आहे आणि ह्या राम मंदिरासमोरच श्री वट विठ्ठल रखुमाईचं पण एक पुरातन मंदिर आहे. मंदिर आणि मूर्ती दोन्हीही छान आहेत. आता आपण गोंदागाव येथील त्रिवेणी स्नानाची माहिती घेऊया. लच्छोरापासून म्हणजे तिथे मैयांचा जो आश्रम आहे त्या लच्छोरा गावापासून साधारण बारा किलोमीटर अंतरावर गोंदागाव आहे. येथे गोमती आणि गंजाल अशा या दोन नद्या नर्मदा मैयाला येऊन मिळतात आणि तिथे त्यांचा त्रिवेणी संगम होतो. आपल्या पितरांसाठी तर्पण करावं तसंच आपल्याला आध्यात्मिक जंजाळातून मुक्ती मिळावी या हेतूनं या त्रिवेणी संगमावर स्नान केलं जातं. आता प्रथम या नद्यांची माहिती देतो. ही डोंगराच्या कडेनं येणारी ही गोमती नदी, हिला सध्या खूपच कमी पाणी आहे आणि मधून वाहणारी ही गंजाल नदी, ह्या गंजाल नदीला मात्र भरपूर पाणी आहे. आणि ही समोरची नर्मदा मैया, अर्थात हे सांगायला नकोच, अथांग पाण्यानं वाहणारी नर्मदा मैया.
तर गोमती आणि गंजाल या दोन्ही नद्या नर्मदा मैयाला येऊन मिळतात आणि तो तिथे त्रिवेणी संगम होतो. नर्मदा परिक्रमेमध्ये या स्थानावर स्थानावर आपण येत असतो, पण त्यावेळी संगम स्नान घडेलच असं नाही. म्हणून एखाद्या निवांत दिवशी हे स्नान जर घडलं तर त्याचं अधिक समाधान मिळतं आणि परिक्रमा काळात इथं स्नान घडलं नाही तरी चालतं. आता या संगमावर स्नान कसं करायचं ह्याचा विधी सांगतो. अर्थात तो विधी सौ चितळे मैयांनीच मला सांगितलेला होता आणि खूप तो खूप महत्त्वाचा आहे असं मला वाटलं, म्हणून तो आपल्यापर्यंत पोहोचवावा यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर प्रथम गंजाल नदीमध्ये स्नान करायचं आहे. स्त्रियांनी स्नान करताना केस मोकळे ठेवायचेत आणि केस आणि कपडे यातून पाणी निथळेपर्यंत, ठिबकेपर्यंत भिजायचं आहे. तशा प्रकारे डुबकी मारायची आहे. डुबकी मारून बाहेर आल्यानंतर, म्हणजे गंजाल नदीतून डुबकी मारून बाहेर आल्यानंतर ओले त्यांनीच बाहेर यायचं आहे. केस आणि कपड्यातील पाणी तसंच निथळून द्यायचं आहे, त्या अजिबात त्याला काही हात लावू नका. आणि हे पाणी जे आहे हे पितरांना तर्पण स्वरूपात पोचतं, त्यामुळे तिथं वेगळं तर्पण करण्याची गरज नाही. आता ह्यानंतर गंजाल नदीच्या स्नानानंतर संगमावर येऊन, त्रिवेणी संगमावर येऊन डुबकी मारायची आणि ओले त्यांनी तीन अर्घ्य पाण्यात सोडायचे. अर्घ्य दिल्यानंतर नर्मदा मैयाला सांगायचं की आज तुझ्या साक्षीनं गंजाल नदीमध्ये स्नान करून आम्ही आध्यात्मिक जंजाळातून मोकळे झालेलो आहोत, एवढी प्रार्थना मैयाची करायची. ते झाल्यानंतर संगमावरून बाहेर यायचं आहे, कोरडे कपडे घालायचे, मध्ये वाटेत जे गोमती नदी आहे ती ओलांडून परत काठावर यायचं आणि काठावरती श्री दत्त मंदिर आहे त्या दत्त मंदिरामध्ये यायचं. दत्त मंदिरात आल्यानंतर दत्त महाराजांसमोर बसून एक माळ जप करायचा आणि दत्त महाराजांना प्रार्थना करायची की आज नर्मदा मैयाच्या साक्षीनं गंजाल नदीमध्ये स्नान करून आम्ही आध्यात्मिक जंजाळातून मुक्त झालो आहोत आणि हा निरोप आमच्या पितरांना तुम्ही पोचवा. या प्रार्थनेनंतर नमस्कार करून हा आपला त्रिवेणी संगम स्नान जो विधी आहे तो संपन्न होतो.
मंडळी, इतकासा छोटा पण हा महत्त्वाचा विधी करून मनाला नक्कीच आपल्या समाधान मिळेल हे सांगायला हवं का? सौ चितळे मैयांकडून मिळालेली ही माहिती आपणापर्यंत पोहोचवावी या हेतूने मी हा छोटासा व्हिडिओ केलेला आहे. जर आपण त्या प्रदेशात गेलात तर नक्कीच गोंदागाव येथे जाऊन त्रिवेणी संगम स्नान अवश्य करा. आणि जर त्यावेळेला नाही जमलं, परिक्रमेमध्ये जाणार असाल तर त्यावेळेला मात्र नक्की करा, कारण या त्रिवेणी स्नानाचं महत्त्व आहे हे आपल्याला नक्कीच ह्या व्हिडिओतून पटलेलं असेल. तर मंडळी, या व्हिडिओमधून आपण मध्य प्रदेशातील गोंदागाव येथील त्रिवेणी संगम स्नानाची माहिती पाहिली. पुढील व्हिडिओमधून लछोरा इथून जवळच असणाऱ्या छिपानेरजवळील चिचोट या गावात असलेल्या वैदिक विद्यापीठाची माहिती मी देणारा व्हिडिओ पोस्ट करणार आहे. कृपया प्रतीक्षेत राहा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा, लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर धन्यवाद, नमस्कार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.